Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
शराब भी करने आगे पीछे आगे पीछे करके शराब पिलाना, ये करना करके शराब करने.
इकडे या समोर.
न्याय द्या साहेब, न्याय द्या. माझी जमीन माझ्या जय माझी न्याय खरी न्याय पाहिजे, न्याय साहेब, मला न्याय द्या. माझ्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे सर. माझ्यावर मोठा खूप अन्याय झालेला आहे सर. मी दहा वेळेस वारंवार तक्रार दिलो सर, तरी माझ्यावर गोळ्या झाकत म्हणतात कंपनीवाले. कंपनीच्या विरोधामध्ये मला कोणीही सुद्धा दखल घेणार सर. मी आत्मदहन केल्याशी मला न्याय मिळाल्याशी मी आत्मदहन केल्याशी सोडणार नाही सर. माझ्यावर मोठा खूप अन्याय झाला सर. दोन हजार बारा मध्ये माझ्यावर अन्याय केलेला आहे सर. मला न्याय द्या सर. माझी जमीन माझ्या ताब्यात द्या सर. मला न्याय द्या साहेब. साहेब, मला न्याय द्या. मला न्याय द्या साहेब. माझ्यावर मोठा खूप अन्याय केलेला आहे सर कंपनीवाल्यांनी. मी सहा एकर जमीन त्यांना विकत असताना बाकीची जमीन विदाऊट घेऊन माझ्यावर अन्याय केला सर. माझी स्वतःची जमीन असून मला दोन दोन वर्ष फरार ठेवतात साहेब त्याने. माझ्यावर मोठा खूप अन्याय झालेला आहे सर. मला न्याय पाहिजे सर. नाही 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 साहेब, नाही सर.
तुम्हाला ए, थांबा, थांबा, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट,
सर लय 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 सहन केलं सर मी.
दोन मिनिट थांबा. आपण तुमचं काय म्हणणं आहे ते थांबा.
नाही, लय अन्याय केलं सर, केलं सर मी लय सहन केलोय. माझी स्वतःची जमीन असून माझ्यावर खटले दाखल केले सर. द्या सर दर्शात सर, काडीपेटी द्या मला.
द्या साहेब, द्या, द्या.
त्याच्याशी माझी न्याय होत नाही सर.
साहेबाला भेटू आपण, मार्गी लावू का?
द्या साहेब, द्या. काय नाही ते द्या, तुम्ही द्या.
नाही सर, नाही
लावलो मार्गी लावू.
लय अति झाले, लय भरपूर अति झाले आम्हाला.
सर. किती तरी त्यांच्या हातात पाया पडलं तरी माझ्यावर गुन्हे नोंद.
होते होते, साहेबाला भेटू आपण, लावू मार्गी काम तुमचं.
नाही सर, एवढं मोठा अन्याय असते सर.
दांडगी अन्याय झाले, दांडगी पद्धत देऊन अन्याय झाले मला.
द्या सर काडीपेटी द्या सर मला तुम्ही आता बस लास्टची आखरी स्टेप आहे माझी.
लावू लावू, साहेबाला भेटू आपण.
मला मी असं बी मेलेला आहे सर. मी असं बी जीवन जगण्यामध्ये काही अर्थ नाही सर.
शांत बसा दादा, आपण मार्गी लावू.
आज माझे लेकर बाळा रोडवर भीक मागत आहेत सर. माझी एवढी जमीन लुबाडलेली आहे.
लावू लावू, मार्गी लावू तुमचं. साहेबाला भेटू, होतंय काम.
याच्या अगोदर जलसमाधी आंदोलन सुद्धा केलं, त्याच्यामध्ये आठ दिवसात तुमचे न्याय देतो, तुमची जमीन तुमच्या.
दोन मिनिट थांबा. आपण तुमचं काय म्हणणं आहे ते थांबा.
नाही, लय अन्याय केलो सर, केलो सर मी लय सहन केलोय. माझी स्वतःची जमीन असून माझ्यावर खटले दाखल केले सर. द्या सर दर्शात सर, काडीपेटी द्या मला.
द्या साहेब, द्या, द्या.
त्याच्याशी माझी न्याय होत नाही सर.
साहेबाला भेटू आपण, मार्गी लावू.
द्या जाऊ द्या, काय नाही ते द्या, तुम्ही द्या.
नाही सर, नाही
लावू मार्गी लावू.
लय अति झाले, लय भरपूर अति झाले आम्हाला.
सर. किती तरी त्यांच्या हातात पाया पडलो तरी माझ्यावर गुन्हे मग
हे
सांगा घेऊ आपण, लावू मार्गी काम तुमचं.
नाही सर, एवढं मोठा अन्याय असते सर.
दांडगी अन्याय झाले, दांडगी पद्धत देऊन अन्याय झाले मला.
द्या सर काडीपेटी द्या सर मला तुम्ही आता बस लास्टची आखरी स्टेप आहे माझी हे.
लावा. नाही.
मग सहाय्य करतेची माझी एका गटामध्ये जमीन असताना माझी आई अपंग असता वेळेस त्यांनी कागदामध्ये कागद लावून माझ्या आईचं विना ताबा साठ एकर बनवलं. त्याच्या आधारे डायरेक्ट फेर त्यांच्या नावानं खरेदी खत नसताना सात बारा त्यांच्या नावानं झालं सर माझं. खरेदी खत नसताना सात बारा त्यांच्या नावानं झालं सर. हे इथं असं घडत असलं तर माझ्यापेक्षा गरीब शेतकरी असतील ते काय त्यांची काही वाट लागत असेल सर.
हे फुलं माझी
बघा साहेब, जे सत्य सर्वदे साहेब आले समजायचे हे करून साहेब मोठ्या माझ्यावर खूप मोठा अन्याय सर. त्यांना फक्त मी जमीन विकली होती सहाय्य करतेची माझी एका गटामध्ये जमीन असताना माझी आई अपंग असता वेळेस त्यांनी कागदामध्ये कागद लावून माझ्या आईचे विना ताबा साठ एकर बनवले. त्याच्या आधारे डायरेक्ट फेर त्यांच्या नावानं खरेदी खत नसताना सात बारा त्यांच्या नावानं झालं सर माझं. खरेदी खत नसताना सात बारा त्यांच्या नावानं झालं सर. हे इथं असं घडत असलं तर माझ्यापेक्षा गरीब शेतकरी असतील ते काय त्यांची काही वाट लागत असेल सर.
हे फुलं माझी
बघा साहेब, जे सत्य आहे ते न्याय द्या साहेब मला. फक्त मला जगण्याचे काही माझं सम अधिकार राहिले नाही सर. आता माझं लास्ट फायनल झालेला आहे सर हे, म्हणून मी कागदाहून लास्ट स्टेपला उतरलेला आहे सर. मी माझ्या कागदा बघून जे सत्य असेल तेच न्याय करा साहेब, नाही तर नसलं तर आज म्हणून नाही म्हणून सांगा. एवढी मोठी अन्याय केलेला आहे सर माझ्यावर. सर काडीपेटी द्या सर. बस बस साहेब, माझ्या डोक्यावरून गेलेला आहे सर हे आता.
दादा भेटतो भेटतो दादा भेटतो आपण साहेबाला, मार्गी लावू काम आपलं.
प्रत्येक वेळेस आज माझी एवढी इस्टेट असून साहेब मी ऊसतोड कामगार आहे. मी ऊस तोडून कसे जमीन कमी आहे सर. मी कुणाची अक्तर आक्रम घेतलेली नाही. मी स्वतः ऊस तोडलो स्वतः. मी आमची आई अपंग आहे, मी आईला घेऊन स्वतः ऊस तोडलो सर. आज माझे लेकर बाळा रोडवर आहेत सर, रोडवर भीक मागत आहेत भीक. मी का कशा आधारे पोचू आणि कशा आधारे मी जिवंत राहू सर? मी आता असं बी मेलेला आहे तसं मेलेलं सर, मला जीवन राखण्यामध्ये काही अर्थ नाही सर माझा. आज वारंवार दहा दहा वीस वीस अर्ज दिलो सर. मी हे दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस पर्यंत टक्कर देत आलो सर यांना.
तरी मिठीचा आम्ही जाऊन आता पंचवीस वीस वर्ष झाले यांना.
जे वळत नाही ते माणसं व्यक्ती माझ्याकडे धाडतात सर कंपनीवाले, जमीन दे नाही तर तुला आम्ही गोळ्या झाडून ठार करू म्हणते. हे कुठली न्याय आहे सर? माझी जमीन असून सातबारा माझा असून समजा माझं क्लिअर असून माझ्यावर एवढी मोठी अन्याय हे कशासाठी सर? हे द्या सर मला काडीपेटी द्या सर.
दादा लावू आपण.
इथे बस बाबा, आपण बोलू, अधिकाऱ्यांना बोलूया.
नाही सर, बसण्यामध्ये सर काय झालं हे हे मला असं साहेबांनी सुद्धा हे आश्वासन देऊन देऊन येऊन आणि या कंपनीनं मोठे मोठे दलाला सांभाळ.
हा, बोलू आपण.
माझी जमीन माझ्या ताब्यात जाईल तर आत्महत्या करणार आहोत आम्ही.
होता होता.
जय माझी न्याय खरी.
न्याय पाहिजे, न्याय साहेब, मला न्याय द्या. माझ्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे साहेब. माझ्यावर मोठा खूप अन्याय झालेला आहे सर. मी दहा वेळेस वारंवार तक्रार दिलो सर, तरी माझ्यावर गुन्हा दाखल म्हणतात कंपनीवाले. कंपनीच्या विरोधामध्ये मला कोणीही सुद्धा दखल घेण्यात सर. मी आत्मदहन केल्याशी मला न्याय मिळाल्याशी मी आत्मदहन केल्याशी सोडणार नाही सर. माझ्यावर मोठा खूप अन्याय झाला सर. दोन हजार बारा मध्ये माझ्यावर अन्याय केलेला आहे सर. मला न्याय द्या सर. माझी जमीन माझ्या ताब्यात द्या सर. मला न्याय द्या साहेब. साहेब, मला न्याय द्या. मला न्याय द्या साहेब. माझ्यावर मोठा खूप अन्याय केलेला आहे सर कंपनीवाल्यांनी. मी सहा एकर जमीन त्याला विकत असताना बाकीची जमीन विदाऊट घेऊन माझ्यावर अन्याय केला सर. माझी स्वतःची जमीन असून मला दोन दोन वर्ष फरार ठेवतात साहेब त्याने. माझ्यावर मोठं खूप अन्याय झालेला आहे सर. मला न्याय पाहिजे सर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.